सबट्रॅक्शन करण्यासाठी आपण गणपती बाप्पाची गोष्ट आठवायचं, दुसरं काहीच नाही करायचं, फक्त गणपती बाप्पाची गोष्ट आठवायचं. एक गाव असतं, कोणाचं? उंदरांचं गाव असतं. उंदराचं पूर्ण गावामध्ये उंदरं असतात, बारीक बारीक छोटे छोटे जे यंगस्टार असतात, जे लहान लहान मुलं असतात, त्यांनी ठरवतात आपल्याला यावर्षी गणपती बसवायचा आहे. ओके, गणपती बसवायचे, त्याला पूजा वगैरे करायची, त्यासाठी त्यांनी वर्गणी गोळा करायला जातात. मग त्या गावामध्ये एक गणपतीचा आशीर्वाद असतो, गणपतीच्या सर्व लाडक्यांचा तो गाव असते, त्याच्यामुळे गणपती त्या गावांना काय करते, आशीर्वाद देते. जे कोणी एक रुपया घेईल त्याचे लगेच त्याच्याकडे दहा रुपये होतात. म्हणजे तुम्ही मला एक रुपया दिलात की ते एक रुपयाचे माझ्याकडे आले की दहा रुपये होतात, असा आशीर्वाद दिलेला असते गणपतींना. ठीक आहे, मग त्याच्यावरूनच आपण इथं आता वजाबाकी करायला शिकणार आहोत. मग पोरं जातात, सगळेजण पोरं जातात, ते पावती बुक वगैरे छापतात, सगळ्या गल्लीमध्ये जातात आणि पट्टी मागायला सुरुवात करतात. मग सगळ्यात अगोदर या घर म्हणजे जे गल्ली आहे त्या गल्लीमध्ये जातात आणि गल्लीमध्ये प्रत्येक घर घरामध्ये जाऊन पट्टी मागायला सुरुवात करतात. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर या ढेली मावशीकडे जातात. या ढेली मावशीचं घर राहते आणि ते ढेल्या मावशीच्या घरी जातात. मावशी मावशी तुम्ही लय ढेले आहात, तुम्ही आम्हाला आठ रुपये दिले पाहिजे म्हणतात. मग मावशी बघते, मावशी मध्ये जाते आणि बघते त्याच्याकडे किती रुपये होते, सात रुपये आहेत मावशीकडे. मावशीला थोडा अपमान झाल्यासारखं वाटते, जर मी सांगितलं नाही ना पैसे नाहीत म्हणून, तर मावशीला अपमान झाल्यासारखं वाटते. मावशी म्हणते बसा इथे म्हणते, मी मागल्या खोलीमध्ये जाते आणि कपाटातले पैसे घेऊन येते म्हणते. मग त्या पोरांना समोर बसवते. मावशी मागल्या दरवाजाने जाते दुसऱ्या मावशीकडे, त्याच्या बाजूच्या मावशीकडे जाते. आणि ही जी असते ही ही लांबटोंगळे मावशी असते आणि ह्या लांबटोंगळ्या मावशीच्या घरी जाते ती मावशी आणि मला एक रुपया उसना मागते. त्या लांबटोंगळे मावशीला म्हणते ती ढेली मावशी मला एक रुपया उसना दे म्हणते. मग ती लांबटोंगळे मावशीकडे किती होते, आठ रुपये होते. मग ती लांबटोंगळे मावशी काय करते, तिच्याकडे राहतात सात रुपये आणि हिला देते तिने एक रुपया. एक रुपया दिले की ह्याच्याकडे हो झाले किती, मग दहा रुपये झाले. तिने एक रुपया घेतली की दहा रुपये झाले. मग ते दहा तिच्याकडे झालेले आणि अगोदरच त्या डेली मावशीकडे किती होते, सात रुपये होते. दहा आणि सात किती झाले मग, सतरा झाले. मग ह्या मावशीकडे झाले किती, सतरा रुपये झाले. ओके, मी वर लिहितो इथं. ह्या मावशीने घेतले की इथं दहा झाले, हे दहा आणि सात किती आले, सतरा. सतरा रुपये त्या मावशीकडे झाले. मग लगेच मावशी I T नाही येतात माझ्याकडे बघ सतरा रुपये आहेत. मग त्या पोरांना त्याच्यातले आठ रुपये काढून देते. मग त्या मावशीकडे राहिले किती, सतरामधून आठ रुपये त्या पोरांना दिले. मग मावशीकडे राहिले किती बघा, चेक करा, नऊ रुपये राहिले. मग इथे लिहायचं खाली नऊ रुपये, राहिलेले पैसे खाली लिहायचं. ठीक आहे, चला पोरं खुश, आपल्याला आठ रुपये भेटले म्हणून. लगेच ते पोरं दुसऱ्या या लांबटोंगळ्या मावशीच्या घरी गेले. मग लांबटोंगळ्या मावशीच्या घरी गेले. मग लांबटोंगळ्या मावशी लांबटोंगळ्या मावशी तुम्ही लईच उंच आहो, तुम्ही आम्हाला सगळ्यात जास्त पैसे दिले पाहिजे म्हणते. लांबटोंगळ्या मावशीला नऊ रुपये मागितले पोराने. मग लांबटोंगळ्या मावशीकडे पण सातच रुपये होते, कारण आता एक रुपया त्या डेली मावशीला देते. मग ती लांबटोंगळ्या मावशी पण तसंच म्हणते, थांबा इथं म्हणते, मी मागले त्या कपाटातले ठेवलेले पैसे घेऊन येते म्हणते. आणि पोरांना बाहेर थांबवते तिथं आणि मागल्या दरवाजानं या इकडल्या काळ्या मावशीकडे जाते.
मग काळ्या मावशीला म्हणते, काळ्या मावशी काळ्या मावशी मला एक रुपया उसना द्या म्हणते. मग काळ्या मावशीकडे राहते सहा रुपये. मग तिने काय करते, सहा रुपयेमधले पाच रुपये स्वतःकडे ठेवते आणि एक रुपया ह्याला देते. मग एक रुपया ह्याला दिले की किती झाले मग ह्याच्याकडे एक रुपया घेतले की किती झाले, दहा रुपये झाले. मग दहा सात किती आले, सतरा रुपये. मग ह्या पण मावशीकडे किती झाले मग सतरा रुपये झाले. मग ती पण मावशी I T असं आली लगेच रुबाबामध्ये, माझ्याकडे सतरा रुपये आहेत म्हणून. मग पोरांना त्याच्यातले काय केले, नऊ रुपये काढून दिले. मग राहिले किती, सतरामधून नऊ गेले, राहिले किती, आठ रुपये राहिले. मग लिहायचं इथं आठ रुपये शिल्लक राहिले त्या मावशीकडे आठ रुपये. लगेच पोरं खुश, आपल्याला नऊ रुपये भेटले, चला पुढच्या घरी गेले. पुढच्या त्या काळ्या मावशीच्या घरी गेले. काळ्या मावशीला म्हणले, मावशी मावशी तुम्ही आम्हाला सहा रुपये द्यायचे म्हणले. मग काळ्या मावशीकडे होते पाच रुपये. मग काळी मावशी आज लगेच घाबरली, आता पाच रुपये, आता सहा रुपये मागले, आपल्याकडे आहेतच पाच रुपये. तिने बाय आयडिया केली, थांबा म्हणले इथं, मी मागले तिथं कपाटातले पैसे घेऊन येते म्हणते. ठीक आहे, मागले दरवाजाने गेली मावशी. कुठे गेली, या पुढच्या मावशीकडे गेली. आणि त्या मावशीचं नाव काय, या ठिकाणी त्या पुढच्या मावशीचं नाव आहे डुबरी मावशी. त्या डुबऱ्या मावशीच्या घरी गेली आणि डुबऱ्या मावशीला म्हणली, डुबऱ्या मावशी डुबऱ्या मावशी मला एक रुपया दे म्हणली. मग डुबऱ्या मावशीकडे होते पाच रुपये. डुबऱ्या मावशीने काय केली, चार रुपये स्वतःकडे ठेवली आणि एक रुपया ह्याला दिली. एक रुपया ह्याच्याकडे दिले की झाले किती मग दहा. मग मावशीकडे अगोदरच होते पाच आणि आता नवीन झाले दहा, मग टोटल किती झाले, पंधरा रुपये झाले. मग पंधरा रुपये हे या मावशीकडे शिल्लक आहेत. मग लगेच मावशी रुबाबामध्ये आली पंधरा रुपये घेऊन आणि पोरांना म्हणले घ्या तुमचे सहा रुपये म्हणले. मग पंधरामधून सहा गेले, किती राहिले, नऊ रुपये. मग तिथं राहिले नऊ रुपये. लगेच पोट्टे खुश, पोरं लगेच पुढच्या घरी गेले, डुबरा मावशीच्या घरी. डुबऱ्या मावशी डुबऱ्या मावशी तुम्ही लईच डुबरे, आम्हाला सात रुपये द्या म्हणले. मग मावशीकडे होते चार रुपये. मग मावशी म्हणते थांबा म्हणले इथंच थांबा इथेच, मी मागले उदर उंदरणीची घेऊन येते म्हणजे पैसे. ठीक आहे, मावशी लगेच या दुसऱ्या घरी गेली. ह्या आता मावशीचं मला नाव मला आठवत नाही, तुम्ही सांगा काय आहे ते नाव. ठीक आहे, या ठिकाणी आपण काहीतरी यक्स मावशीचं नाव देऊ. ते यक्स मावशीच्या घरी गेले आणि ते मावशीला म्हणले, मावशी मला एक रुपया उसना द्या म्हणले, पोरं पट्टी मागायला आले, मला पैसे कमी पडल्यात म्हणले. मग त्या मावशीकडे होते चार रुपये. मग त्या मावशीने काय केली, तीन रुपये स्वतःकडे ठेवली, एक रुपया ह्या मावशीला दिली. मग ह्याच्याकडे झाले दहा, दहा आणि चार किती झाले मग चौदा. मग त्या डुबऱ्या मावशीकडे झाले चौदा रुपये. मग चौदामधले सात रुपये त्या पोरांना दिले मावशीनं. मग राहिले किती, चौदामधून सात गेले म्हणजे राहिले सात. मग परत त्या मावशीकडे किती राहिले, सात रुपये राहिले. मग आता लगेच पोरं खुश होऊन त्या पुढच्या यक्स मावशीच्या घरी गेले. मग इथं यक्स मावशीला म्हणले जाऊ दे तुम्ही लई गरीब दिसलेला, आम्हाला दोनच रुपये द्या म्हणले पट्टी पोरांनी. मग इथं मावशीकडे होते तीन रुपये, मग तिने लगेच दोन रुपये दिले त्याच्यातले, मग राहिले किती, एक रुपया. झाली वजाबाकी संपली इथं. जेव्हा जेव्हा तुम्ही ही वजाबाकी करचाल त्यावेळेस ही गोष्ट लक्षात ठेवायची. पुढच्याला मागायचं, त्याचे दहा रुपये होतात, आपल्यावरच आशीर्वाद आहे समजायचा गणपतीचा. उसना घेतला की दहा रुपये झाले म्हणायचं. ओके, आणि त्या पद्धतीने तुम्ही वजाबाकी करू शकता. कळाली? डबल एक वेळेस पहा त्याला. चलो.